आता हा जो काही प्लॉट आपण पाहतोय ना, तर हा सगळा अख्खा जो आहे तो मूलभूत बेण्याचा प्लॉट आहे आणि हा बनवला आहे ह्याच्यापासून, म्हणजे पाडेगाव संशोधन केंद्रामधून आणलेल्या मूलभूत बेण्यापासून. याचं एक वैशिष्ट्य आहे, शक्यतो याला किती बी घासलं, कितीही घासलं काटे जास्त आपल्याला लागणार नाहीत. इथं तर कितीही घासलं तर काटे म्हणजे थोडंसं प्रमाणात नगण्य असल्यासारखंच आहे. कुठं तरी काटा, आता ह्या ह्या पानाला काटा लागतोय. मी व्हिडिओ कशासाठी करतोय तर यावर्षी आलेला गोदावरीचा पूर, गोदावरी तुडुंब भरल्यामुळं त्याच्या आसपासचे जे गावाचे जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याचं पाणी तिथल्या तिथं तुंबून राहिलं, ते शेतकऱ्यांच्या शेतात घुसलं आणि मग अशा पद्धतीने हे ऊस लोळले. जानेवारीचं प्लांटेशन असल्याला सुद्धा ऊस लोळला पाणी साचून राहिल्यामुळं. पाणी जास्त साचून राहिल्यामुळं अशा पद्धतीने हे सगळे डोळे जे आहेत ते हे उगून आले आणि ह्याच्यामुळं नुकसान झालं नर्सरी चालकांचं. तर नर्सरीमध्ये हे सुद्धा जे आहे ते प्रॉब्लेम असतात. निचऱ्याच्या जमिनी असणं गरजेचं आहे.